अगं गोल्या पोरीचं चालू तर केला काय बघ बघ.
तिकडच केलं चालून काय आता. हाय रोहित दादा, good morning. Like done, thank you.
मांजर वाका वाका करतोय. मांजर वाका वाका करते खातात. हा.
काय करते तू? काय नाही, लाईव्ह घेतलंय. हॅलो शुभम दादा, सोनू हॉटेलवाला. लाईव्ह लाईव्हला लाईक करा. चला पटपट चॅनलला सबस्क्राईब करा. Gaming hello. चालू केल्यावर बरी आली बघ.
काय कोण खाऊ द्या खाऊ काय ठेवू दे.
हम्म, खा की तू.
तसं टाकून देतो.
खाते का बघ. टाकून
चल जुळी टाकू का? जुळी टाकू का? मग कुठं जायचंय तुला?
तर मग ते आई काय मागते काय
हम्म, ताई तुम्ही कुठं राहता? मोहोळची आहे मी.
मग कसं आहे बाई?
तुला येत नाही का ह्याच्यावर बसता? टायर आहे ते, टायर आहे, टायर आहे, टायर.
बस धर की. थांबा, धर जोरात. हॅलो किट्टू मूर्ती, पटपट याला वरती. स्वागत आहे सर्वांचं. शरद दादा, मी मोहोळचे आहे. भगवान दादा नमस्कार, मी पोलीसमध्ये आहे. ओके. हॅलो आनंद दादा, सबस्क्राईब करायचं चला पटपट. चले चल तिकडे जाऊ. सबस्क्राईब करत चला, लाईक करत चला पटपट. हॅलो मनीषा ताई, शरद दादा, आपण काय करता? आम्ही शेतीच करतो. कृष्णा दादा हॅलो. कुठे चालली हिंदवी? थांबणार आहे ना? हिला चक्कर मारतो का? मारजे की जा. घे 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 शंकर, घे ना तिथवर. ए मार की तिला एक. तुमचे स्वामी शेतीच करता शरद दादा. कृष्णा दादा हाय. दीपू दादा बुर. मी अगोदर सब केले आहे पंधरा दिवस. ओके ओके भगवान दादा, thank you. हम्म. काय झालं? मारलं होतं काय तू? <laughs> त्याचं म्हणणं तू कुठं तर नेऊन मारशील तिला. नमस्कार रवीजी, कैसे हो आप? शरद दादा, किती आहे शेती? एकूण आहे वर अकरा आहे. दिसलं काय? दिसला का कारण के? ए चल, ए जा रे, जा तिच्यासोबत जा हिंदवी. हॅलो राम दादा, सबस्क्राईब करा पटपट, लाईक करा चॅनलला सबस्क्राईब. रामकुमार हॅलो. रमजान दादा हाय. Confuse light house Pundalik Shelke, Kasarwadi, taluka Sinnar. Okay okay, स्वागत आहे आपलं लाईव्ह वरती. भगवान दादा लाईक केलाय, thank you भगवान दादा. अहो शेती किती आहे? अकरा आहे एकूण. Thank you Patil all in one.
मी मोहोळचे आहे विनोद दादा. येशू बाबू हाय. हॅलो गणेश दादा, हॅलो कृष्णा, सॉरी काशी सागर हॅलो. श्रीराम दादा हाय. भगवान दादा बोला. पांडुरंग दादा looking beautiful, thank you Pandurang दादा. पांडुरंग, पांडुरंगाचं नाव आहे की, छान आहे की नाव. आसराम दादा, रामकृष्ण हरी. दीपू दादा, जेवण झालं माझ्या शरण दादा, तुमचं झालं की नाही? ओके ओके येतो ताई, कामावर आहे. ओके ओके भगवान दादा. एस पी युट्यूबर ताई, माझ्या चॅनलला सपोर्ट करायला सांगा ना लाईव्हमध्ये. एस पी युट्यूबर ह्या चॅनलला प्लीज सर्वांनी सपोर्ट करा बरं का. प्रीती ऑल इन वन, कशा आहात? एक मी बारामती काम करा. ओके विनोद. पांडुरंग दादा बोला हाय. श्रीराम दादा, मी बार्शी, स्वागत आहे लाईव्हवरती. शशिकांत दादा हाय. जेवण केलं का वहिनी? हो हो झालं, तुमचं झालं की नाही? शरद दादा नाही अजून. ओके. अलोक दादा काय करतो तुम्ही? आम्ही शेतीच करतो. S P thank you. Okay. Marathi status जय भीम. सबस्क्राईब करत चला पटपट, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज लाईव्हला कोणी नाही. Thank you Preeti ताई. मी युपी से. ओके, स्वागत आहे आलोकजी. जी शादी किया है? जी शादी हो गई. स्वराज न्यू सबस्क्राईब, thank you Swaraj ताई. श्रीराम दादा शेती करता? हो हो शेती. अलोक दादा मला मराठी आवडते. ओके शरद दादा, माझं नाव रोहिणी आहे. अलोक दादा आपका? जी सोलापूर जिल्हा से हूँ. ट्रॅक्टर लय चालल्यात बाबा. वंदना ताई गुड मॉर्निंग ताई, झाली का? हो हो चाललोय, दिवाळीत चाललंय. रोहित दादा झालं जेवण, तुमचं झालं की नाही? मंजू ताई हाय. शशिकांत दादा शेती केलेले भारी की काय कनपॅन्टी काम केलेलं बा शेती केलेले भारी. अश्विनी ताई हाय. शरद दादा सर नेम सिरसट आहे. प्रसाद दादा नमस्कार. श्रीराम दादा काय आहे शेती? ऊसच आहे आता सगळा. काय तुषार नाम काय आहे? मनसूर शेख नमस्ते, मस्त आहे मी, तुम्ही कसे आहात शेख दादा? सबस्क्राईब करा, लाईक लाईव्हला लाईक करा, चॅनलला सब मी तुम्हाला जॉईन केलं आहे मला. ओके ठीक आहे प्रीती ताई, रिटर्न सॉरी शॉर्ट व्हिडिओवरती सबस कम कमेंट टाका म्हणजे मला रिटर्न करता येते. प्रीती ताई. रोहित दादा हॅलो झाले. ओके. वेट शिवरायांच वेट शिवरायांच जय शिवराय. देवाय दादा गोपाला गोपाल देवी नंदन गोपाल श्री संत गाडगे. शरद दादा दोन मुली आहेत माझ्या. महेश दादा सोलापूरची हिरकणी. राहुल दादा हाय. गणेश दादा हाय. मी लातूरकर. ओके मराठी स्टेटस स्वागत आहे लाईव्हवरती. पंकज दादा, सागर दादा हाय. श्रीराम दादा आम्ही वडाळा नागोबा काय येतास नागोबाला वडाळ्याच्या आहात? कुठला वडाळा?
हे इथलं शेळगाव पसलंच का? पडसळी शेळगाव. तानाजी झोंबाडे हॅलो. राहुल दादा, झालं जेवण तुमचं? झालं नाही? अश्विनी ताई हाय. नरेश दादा हॅलो. प्रीतीताई बोला. अश्विनी ताई, झालं जेवण तुमचं? झालं की नाही? वेज शिवरायांचं कुठून आहे? मोहोळचे आहे रामकिशन दादा. जेवण झालं तुमचं? झालं की नाही? सीमा ताई, ताई तू तुझ्या अगं सीमा चव्हाण आहे, कसली भिकार चोत आहे बाई. शरद दादा जय शिवाजी, जय भवानी. श्रीराम दादा उत्तर सोलापूर. Okay Preeti all in one. जेवण झालं. गाव काय सुनाये? गाणं सुनाये. ओके, नाही नाही गाणं नाही. निमिषा हॅलो ताई, कशा आहात? मी काय बुरुळची आहे. ओके, स्वागत आहे निमिषा ताई. अश्विनी ताई काय करायला ताई? काय नाही, लाईव्ह घेतले सध्या. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला पटपट. मोनाली ताई हाय. दामिनी ताई बोला. हाय नरेश दादा. ओके, काय निघतो. शिवदादा हॅलो. अश्विनी ताई जय जय भवानी, जय शिवाजी. आश्रम दादा रामकृष्ण हरी. गणेश दादा काम करा काम. मोनाली ताई जेवण झालं का? हो हो झालं. तुमचं झालं की नाही? मी पण सोलापूरचा आहे, मंगळवेढा म्हणून. ओके, वेड शिवरायांचं स्वागत आहे लाईव्हवरती. शिव कुमार हॅलो. राजेश्वर दादा हाय. शरद दादा you are so looking beautiful. Thank you Ramkishan. Okay, दोन मुलं आहेत रामकिशन दादा. हिंदवी चॉकलेट आणते कार्तिकी वारीला. नरेश दादा ऊस कवा निघतो का? अजून टाइम आहे भरपूर, कारण अजून पण ऊस तुडी आलीच नाही बरं का. तरी पण जानेवारीपर्यंत जाईल वाटतंय मला, जानेवारीमध्ये जाईल. काय एक दिवसाला किती उतार पडतो तुम्ही? नाही नाही कॅनलचे वगैरे नाही. दामिनी ताई कशा दीदी? मस्त आहे मी. अश्विनी ताई, राजेश्वर दादा हाय. प्रीती ताई, प्रिया ताई कोई लाईक ना करना. सागर दादा हाय. बघा एक रिटर्नामध्ये पंचावन्न साठ टन जा म्हणजे जातोच वेड शिवरायांचं. माझं पण यूट्यूब चॅनल आहे, सपोर्ट करा. ओके. देव दादा गार्गी काय कर? मस्त आहे ती ना, खेळायला लागले सध्या तर, लगे रडते काळे. मामाच्या गावाला जाऊया आपण, येणार का? नाही हो, मी माझ्या आईच्या गावाला जाणार आहे आता. राहुल दादा हॅलो. चंद्रभान कुंदे हॅलो. शीतलताई नमस्कार. भानुदास दादा बोला. नरेश दादा मोसम कसा आहे? मोसम एकदम हीच आहे, उन्हाळा असल्यासारखं झालंय आता आमच्याकडे. भानुदास दादा हॅलो. सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा पटपट. अठ्ठावन्न जण आहेत. ताई नाव काय? रोहिणी नाव आहे. सागर प don hello, good morning. Bhanudas दादा बोला.
थंडर करायचं नसेल तर नका करू. मी काय हो बळजबरी नाही करत. लाईक करा, लाईक करा. ज्यांना ज्यांची इच्छा आहे त्यांनी लाईक करू शकता, ज्यांची नाही त्यांनी नाही करू शकत तरी चालेल. वजीर हॅलो. नरेश दादा, कापूस नाही आहे का? नाही नाही, कापूस कसलंच नाही आमच्याकडे. लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब. भाई कितनी मोहब्बत. काजल ताई हाय. अश्विनी ताई बोला. सबस्क्राईब पण करत चला पटपट. माया सोमनाथ मोरे हाय. जनार्दन दादा जय श्री स्वामी समर्थ. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा पटपट. नाव मोहोळ आहे गावचं नाव. जी सोलापूर जिल्हा से हूँ वजीर यूपी. नरेश दादा कसे आहात? एकदम मस्त. ओके काजल कुमारी, शॉर्ट वीडियो पे कमेंट कर देना, रिटर्न कर दूंगी. काजल कुमार है. अंजानी सिंह, इंग्लिश कम आता है क्या भाभी? अश्विनी ते हाय काकू, झालं नाही जेवण? झालं झालं जेवण. तुमचं झालं की नाही? भानु दादा बाई कितनी मोहब्बत. अश्विनी संभाजी दादा हॅलो. सबस्क्राईब करत चला की पटपट. संभाजी सुपेकर. होनाजी काय पागावरची घोडी. पंढरपूर किती दूर? साठ किलोमीटर आहे नरेश दादा. और सब खाना पीना हो गया? जी हो गया. आपका हो गया वजीर जी? काजल ताई शॉर्ट वीडियो बनाती हूँ. ओके काजल जी. सुधीर दादा राधे राधे. सुधीर जी. शरद दादा, तुमचं वय पंचवीस. हर्षित एकदम मस्त आहे. तुम्ही कसे आहात हर्षित? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब. गब्बर हाय ताई, माझं नाव काय आहे? मिस्टर काय समजलं ना? मिस्टर देव हाय. ओके, हमको भी सपोर्ट करो ना भाभी जी. नहीं पढ़ रही है क्या आप? जी पढ़ रही हूँ. आपने तो सीधे कह दिया कि आपको इंग्लिश नहीं आती, तो मैं इसके बारे में क्या बोल सकती हूँ? अश्विनी ताई, मग काय झालं ताई तुमचं? कशाचं का दिवाळीचं? कैसे हो जी? ठीक हो देव, आप कैसे हो? हम्म, शरद दादा वाटत नाही. ओके देव दादा कैसे हो? जी ठीक हो, आप कैसे हो? हाँ जी मेरा हो गया. ओके वजीर जी. सुनीता ते हेलो. दिलीप दादा, दिलीप सॉरी काजल कुमारी पिन नहीं करूंगी पर रिटर्न सब्सक्राइब दूंगी. शॉर्ट वीडियो पे कमेंट कर देना. अ, हर्षित मी एकदम मस्त. तुम्ही खूप शिकलेले वाटतात. कितीपर्यंत शिकले? बी एस सी सेकंड झाले हर्षित. दिलीप दादा गुड मॉर्निंग दिलीप जी. अश्विनी ताई हाय. बाटो लॉट वर्क मैम आपके क्या लाख में सब्सक्राइब है? लाख में नहीं है, ला लाख में नहीं है सब्सक्राइब मेरे, के में के में. सुधाकर जी हाय. ट्रेंडर्स, मी नाडे आहे, तू कुठून आहेस? देव दादा, आपका चैनल मोनिटाइजेशन होने के बाद मोनिटाइजेशन का ईमेल कब आया था? ईमेल ईमेल नहीं आता, ईमेल एक ही बार आता है. मतलब ईमेल उसमें नहीं आया था, वाई टी स्टूडियो में से हमने पूरा किया था, क्योंकि वाई टी स्टूडियो में पूरा मुझे वॉच टाइम दिखा था मेरा कंप्लीट होने के बाद, फिर प्रोसेस आई थी करने को, तो उसमें हमने प्रोसेस कर दिया. देवजी अश्विनी ते हाय. शरद दादा, तुमचं वय पंचवीस वाटत नाही. ओके. अन अंजय जी, अरे भाभी कब से कमेंट कर रहा है, आप है पढ़ ही नहीं रही है, हमको लगा कि आपको इंग्लिश नहीं आता है. ओके, नहीं ऐसी कोई बात नहीं. आर जी एक्सपेरिमेंट हाय. नरेश दादा, घर आता बांधलेलं आहे का? नाही नाही, आता आमचं घर ना प्लास्टर दरवाजा राहिलेत, खूप दिवस झालं. हर्षित दादा, युनिव्हर्सिटी कोणती युनिव्हर्सिटी का? सोलापूर. हर्षित वजीर, आप तो हिंदी अच्छा बोलते जी आती. विनोद दादा, झाले लग्न? दिलीप दादा गुड मॉर्निंग. निखिल दादा रामकृष्ण हरी. अश्विनी ताई प्लीज कम. निखिल दादा जय भवानी जय शिवराय. सुनील दादा हाय. निखिल दादा, झालं जेवण तुमचं, झालं की नाही? चैनल बताइए ना, हम नहीं जानते आपको चैनल का. रोहिणी है वो, यही नहीं, यही है मेरा चैनल, जो नाम दिखता है वही है. वजीर जी हॅलो. शोभाताई हॅलो. प्रवीण दादा हाय. विनोद दादा, मी कुवार आहे. बरं बरं. ते अश्विनीला विचारा कुठून आहे. पल्लवी ताई हाय. स्क्रीनवर डबल टॅप करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. नाही झालं ताई जेवण. ओके निखिल दादा. नरेश दादा बोला हाय. पावलो पेड्रो पोलो हॅलो. दिलीप दादा, सोलापूरकर विजापूरचं आहे ताई. अशोक दादा, मोहोळचे आहे मी अशोक दादा. नरेंद्र दादा हॅलो. ते मला नाही माहीत सोलापूर विजापूरचं आहे. चिपळूण पता है आपको? जी सुना है मैंने, चिपळूण सुना है मैंने. केतन जी हाय. घनश्याम दादा गुड मॉर्निंग. अश्विन ताई काकू तुमचं झालं का जेवण? हो हो झालं. तुमचं झालं की नाही? संजय दादा हाय. स्क्रीनवर डबल टॅप करत चला, नवीन आहात तर सबस्क्राईब करा. अं, संजय दादा हाय. सबस्क्राईब करत चला की हो पटपट. लाईक तर काय दिसत नाही. क्या क्या नाम है? खाना खा लिया जी? खा लिया. आपने खा लिया घनश्याम जी? मैं चिपलून में ही रहता. Okay. Thunder S R S four X. Sharad दादा, झालं जेवण तुमचं, झालं की नाही? मुलं काय करा, मुलं खेळायला लागल्यात दोन्ही पण, लेकरं गेल्यात तिकडं. नरेश दादा. अं, पुनीता बनसोडे गुड मॉर्निंग. सुलतान खान हाय. स्क्रीनवर डबल टॅप करत चला की पटपट. आज तर पन्नास लाईक होणं पण मुश्किल झालंय. हम्म, भाभी कैसी हो? जी ठीक हूँ. सुल्तान खान, आप कैसे हो?
हाय कसाराला तुमचे? नाही नाही, कोणी नाही. साजिदचे कोणी नाही बरं का. अनिल दादा हाय. स्क्रीनवर डबल टॅप करत चला. शोभाताई हॅलो. डीजे राहुल हाय. सुल्तान दादा, आप बताइए, बोलिए आप. सुल्तान खान, आप कहाँ से हो? महेश दादा हाय. सबस्क्राईब करत चला पटपट. तुम कैसे? जी ठीक हूँ सुल्तान जी, आप कैसे हो? प्राज्वल, एकदम मस्त आहे मी प्राज्वल. अनिल दादा जय महाराष्ट्र. साजिद शेख, नाशिकला कोण नात्यात? नाही नाही, नाशिकला पण कोणीच नाही. सुनीता, सुनीता ताई हॅलो. गुड्डू कुमार यादव, राधे राधे जी. सोलापुर जिला से हूँ, मिराजपुर से. ओके सुल्तान जी. नरेश दादा, किती वाजता लाईव्ह येता? दहा अकरा किंवा अकरा बारा असं लाईव्ह असतं माझं, एक तासाचंच असतंय. <clears throat> सुलतान खान, सोलापूर जिल्हा से हूँ. शरद दादा, रोहिणी ताई, हो हो, झालं जेवण. तुमचं झालं नाही शरद दादा? महेश दादा, मोहोळचे आहे मी. सबस्क्राईब करत चला पटपट. हाय ताई, कशा? एकदम मस्त. हॅलो तात्या भाऊ शेखर, आपका नाम? जी, मेरा नाम रोहिणी है. साजिद शेख ताई माझा. ओके ओके साजिद शेख, ठीक आहे. कुठून बोलताय शरद दादा? आमचं ओके झालं जेवण. चला, आपकी आपकी भाषा समझ में आ रहा है. ओके सुलतान खान. महेश दादा, जॉब नाही? नाही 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 करत जॉब. काय करत, आम्ही शेतीच करतो. तात्या भाऊ अं, बाटुला वर्क. हॅलो बहुत सुंदर, thank you. Golu, हम्म. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब. नाथ कीर्तनाचा जय शिवराय. साजी शेखताई, मी शहापूरवरून बोलतो. ओके पल्लवी ताई हॅलो. हम्म? कुकुर कुरकुर कुठे आहे? कुरकुर आणते की. हॅलो जीवन. सुल्तान खान, दिवाली का तयारी हो गई? जी, शुरू है. कुणी हाणलं? कुणी हाणलं? कुणी सांगशील का? कुणी हाणलं? सांगते का तू?
काय केलती तू? भ्या नाही आवाज आला हितवर. भ्या दावाला काय आहे? हितवर आवाज आलाय मारल्याला. काय केलं म्हणून विचारा बर. बाटुला मॅम, ओ आपका बेटा है क्या? जी है, दुकानात आहे कुरकुर. भक्तेश दादा, लाईव्ह बंद करा आणि बाळाकडे लक्ष दे. महेश दादा रडतो. हो, रडते. बरं चला मग सगळ्यांना बाय. आता आमच्या हिंदवीला कशा पाय मार खाल्ला हे मला आधी विचारायचंय. चला मग बाय सगळ्यांना.